नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बघा ऑर्गेन्झाचा खूप छान ब्लाऊज तयार केलेला आहे आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे हा. बऱ्याच मैत्रिणींच्या तक्रारी असतात की प्रिन्स कट चपटा बसतो, तर आपण तर प्रिन्स कट चपटा बसू नये आणि हेवी साईजला पण खूप छान प्रिन्स कट बसावा यासाठीच आपण आज प्रिन्स कटची कटिंग बघणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर विदाऊट योगपट्टीवाला प्रिन्स कट आहे हा. आपण सर्वात आधी पूर्ण उंची घेणार आहोत. तर आपली पूर्ण उंची आहे साडेतेरा आणि त्यात आपण एक इंच मिळवणार आहोत बघा. आणि छाती आपली छत्तीस इंचाचा आपण प्रिन्स कट कट करणार आहोत. तर नऊ प्लस दोन म्हणजे अकरा प्रॉपर आपण छत्तीस इंचाची घडी टाकणार आहोत आपली छत्तीस छातीचं. तर बघा अकराची घडी घेतलेली आहे आणि उंचीमध्ये एक इंच मिळवायला विसरायचं नाही आहे मैत्रिणींनो. मग या पद्धतीने आपण चौकोन तयार करून घेतलेला आहे. आता आपण शोल्डरचे माप टाकायचे आहे. शोल्डर आपण साडेपाच इंचावर घेतलेलं आहे आणि गळा रुंदी आपण अडीच इंच घेतलेली आहे. तर शोल्डर बरोबरच आपण मुंड्याचं माप टाकत आहोत. मुंडाही आपण साडेपाच घेतलेला आहे. टोटल मुंडा आपला साडेपाच आणि मुंड्याचे आकार आपण दीड आणि पावणे दोन इंचावरती देणार आहोत. जर छोटं माप असेल इथे तर आपण गळा रुंदी कमी पण घेऊ शकतो, सव्वा दोन घेऊ शकतो. पण आता हे हेवी माप असल्या कारणाने मी गळा रुंदी इथे अडीच इंच घेतलेली आहे आणि शोल्डर तीन इंच म्हणजे टोटल शोल्डर आपलं साडेपाच झालेलं आहे. तर बघा आपण इथे मुंड्याचे आकार देत आहोत. दोन्ही मुंड्याचे आकार आपण सोबत देणार आहोत. तर मुंड्याचे आकार दीड आणि पावणे दोन इंचावरती दिलेले आहेत. आता इथे फ्रंटचा गळा टाकलेला आहे. तर फ्र फ्रंटचा गळा आपला सहा इंच आहे आणि त्यात आपण अर्धा इंच मिळवलेला आहे. तर खालच्या बाजूनेही आपण गळा रुंदी अडीच इंचच घेतलेली आहे आणि तो चौकोन बघा या पद्धतीने आपण चौकोन केलेला आहे. आणि आता आपण गळा गोल राऊंड शेपमध्ये टाकलेला आहे, त्यामुळे आपण गळ्याचा आकार बघा या पद्धतीने दिलेला आहे. तर आपली आपला बस्ट पॉईंट दहा इंचावरती दिलेला आहे आणि आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे, त्या कारणाने आपण साडेतीन इंचावरती प्रिन्स कटचा आकार देणार आहोत. बघा अशी रेष मारून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी रेषेच्या दीड दीड इंच घेऊन आपण प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे.
बघा आता आपली फ्रंटची आणि बॅकची दोन्ही कटन कटिंग एक साथ झालेली आहे. आपण जोड पेपर घेतलेला होता आणि मग आता आपण हे कटिंग करून घेत आहोत. आपण बॅकचा मुंडा कट करून दोन्ही पार्ट वेगवेगळे करणार आहोत, तर बॅकचा आणि फ्रंटचा. बघा या पद्धतीने आता आपण जो प्रिन्स कटचा त्रिकोण केलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि आतला मुंडाही कट करायचा आहे आठवणीने. मग या पद्धतीने जर तुम्ही प्रिन्स कटची कटिंग केली तर अजिबात चुकणार नाही, किती हेवी माप असो. तर सेम पद्धत आपण प्रत्येक मापाला वापरणार आहोत. खूप छान पद्धतीने आपला प्रिन्स कट बसतो, चपटा बसत नाही. आता आपण अस्तरवर कटिंग करणार आहोत ही. बघा अस्तरची घडी अगदी व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि बंद बाजूने आपण बॅक साईड कट करणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, बंद बाजू कळत नाही नवीन मैत्रिणींना आणि ओपन भागाकडूनच आपलं बॅक साईड ठेवला जातो आणि मग मागच्या गळ्याला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे याच पद्धतीने सांगितलेल्याच पद्धतीने तुम्ही बॅकची साईड कट करायची आहे. बघा या पद्धतीने आपण अगोदर सर्व पॅटर्न पेपरचे ठेवून घ्यायचे आहेत आणि मगच आपली कटिंग करायची आहे. आता हुकलूकच्या बाजूने मी बघू शकता तुम्ही दीड इंचाने वाढवलेलं आहे. सरळ घ्यायचं दीड इंच आणि गळ्याच्या भागाकडे जोडायचं आहे. बघा या पद्धतीने पॅटर्न आणि गळा जसंच तसंच ठेवायचा आहे आपला, फक्त आपल्याला खाली कमरेच्या भागाकडून दीड इंच वाढवलेले आहे मी. आणि मग बघा आता हा प्रिन्स कटचा आपण दुसरा पॅटर्न ठेवत आहोत. आता दुसऱ्या पॅटर्नलाही आपण कमरेच्या साईडने फिटिंगच्या बाजूने दीड इंचाने वाढवायचा आहे आणि सरळ मुंड्याकडे रेष घ्यायची आहे. बघा ह्या पद्धतीने आपण प्रिन्स कटची खूप सोप्या पद्धतीने कटिंग बघत आहोत. बघा आता आपले प्रिन्स कटचे दोन्ही पार्ट ठेवून झालेले आहे आणि बॅकचाही झालेला आहे. बिना योगपट्टीचा प्रिन्स कट असल्या कारणाने आपले फक्त तीनच पीस येतात. आणि इथे स्लीव्ज मी पफ स्लीव्ज केलेली आहे ऑर्गेन्झा ब्लाऊजची, तर त्याचा व्हिडिओही मी लवकरच अपलोड करणार आहेत. बघा आपण तिन्ही पॅटर्न या पद्धतीने अस्तरवरती कटिंग करून घेतले आहेत.
बघा आता आपलं आपलं मेन फॅब्रिक आहे, हे ऑर्गेन्झाचं फॅब्रिक असल्यामुळे थोडंसं घसरतं. याच्याकरता आपण अगदी व्यवस्थित पिना लावून आणि मग कटिंग केली तरी पण होतं आहे, जर घसरत असेल जास्त तर. बघा या पद्धतीने आपण बंद बाजूने मेन फॅब्रिकलाही बंद बाजूनेच आपण बॅकचा भाग ठेवायचा आहे आणि प्रिन्स कटचे दोन्ही पार्ट आपण कट करून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.